शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकाची वाढ करण्यासाठी आणि नंतरच्या काळात एक दोन तोडे झाल्यावर मिरची बारीक निघते आहे, तर ती मिरची बुटकी निघू नये, मिरची लांब निघाव ह्यासाठी आपल्याला कोणती फवारणी घ्यायच्यात ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्धवट व्हिडिओ बघून तुम्हाला कोणती माहिती मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची वाढ तसेच मिरच्या लांब निघण्यासाठी आपल्याला जिबरेलिक ॲसिड हे फवारणीतून किंवा ड्रीप वॉटर वापरणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं प्रमाण काय आहे? सुरुवातीला जिबरेलिक ॲसिड हे दोन प्रकारामध्ये येते. पहिलं आहे ते पावडर फॉर्ममध्ये येते आणि दुसरं लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा येते. तर पावडर फॉर्ममधले जे जिबरेलिक ॲसिड आहे तर त्याचं प्रमाण काय आहे, तर ते आपल्याला प्रति एकरसाठी, एका एकरसाठी आपल्याला ते पाच ग्राम घ्यायचं आहे आणि ते सुद्धा दोनशे लिटर पाण्यामधून आपल्याला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची जर फवारणी केलो तर आपल्या मिरची पिकाची वाढ होते. तसेच एक दोन तोडे झाल्यानंतर जर मिरची बारीक निघत असेल तर ह्याची फवारणी केल्यानंतर आपल्या मिरच्यासुद्धा लांब लांब निघणार आहेत. हे झालं पहिला मुद्दा. दुसरा आहे लिक्विड फॉर्ममधलं जे जिबरेलिक ॲसिड येते ते सुद्धा आपण फवारणीसाठी वापरू शकतो. तर त्याचं प्रमाण काय घ्यायचं आहे, तर ते लिक्विड फॉर्ममधलं जे जिबरेलिक ॲसिड येते ते zero point zero zero one या टक्केवारीमध्ये येते. तर हे फवारणीसाठी आपण प्रति वीस लिटरच्या पंपासाठी आपण पन्नास एम एल घेऊनसुद्धा फवारणी करू शकतो. आणि जर ड्रीप वॉटर म्हणजे ठिबक वॉटर जर सोडायचं असेल तर आपण ते एकरी एक लिटर अशा हिशोबानं सुद्धा आपण सोडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची सुरुवातीच्या काळात वाढ करायची झालं तर तुम्ही फवारणी करा किंवा ड्रीप वॉटरसुद्धा सोडू शकतो. आणि मिरचीचे एक दोन तोडे झाल्यावर मिरची बारीक निघत असते, तर ती मिरची लांब लांब काढण्यासाठी सुद्धा आपल्याला फवारणीमधून पाच ग्रामची जी आपण पॅकिंग सांगितली ती तुम्ही फवारणीमधून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.